सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी स्वच्छता हीच सेवा या नावाचं स्वच्छता अभियान गेले कित्येक महिने या महापालिका क्षेत्रामध्ये सुरू केलेलं आहे. आणि या स्वच्छता अभियानामध्ये आज एक गोष्ट निदर्शनास आली की प्रभाग क्रमांक 1मध्ये 82 मंदिरं, प्रभाग 2मध्ये 46 मंदिरं, प्रभाग 3मधली 60 मंदिरं आणि प्रभाग 4मधली 14 मंदिरं अशी एकूण 202 मंदिरांच्या आज स्वच्छता या स्वच्छता अभियानांतर्गत करण्यात आलेल्या आहेत. मला आयुक्त सुनील पवारांना विचारायचं आहे, काही दिवसांपूर्वी ख्रिसमस झाला, मग या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे आमचे ख्रिश्चन धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले चर्च आहेत ते चर्चची स्वच्छता तुम्ही का केली नाही? त्यानंतर मला आयुक्तांना विचारायचं आहे की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये असंख्य बुद्ध विहार आहेत, असंख्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर आहेत, संत रोहिदास समाज मंदिर आहेत, तसेच मस्जिद मोठ्या प्रमाणात आहेत, दर्गा मोठ्या प्रमाणात आहेत. मग आयुक्त, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही फक्त मंदिरांच्या स्वच्छता करणार का ह्या बाकीच्या सुद्धा धार्मिक स्थळांची स्वच्छता करणार? ह्याचं उत्तर तुम्ही महानगरपालिके क्षेत्रातल्या सर्वसामान्य जनतेला देणं गरजेचं आहे. तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. एक मेसेज आज समाजामध्ये चुकीचा जात आहे की तुम्ही फक्त या स्वच्छता अभियानांतर्गत मंदिरांची स्वच्छता केली, मग तुम्ही ख्रिसमसच्या वेळेला चर्चची स्वच्छता का केली नाही? ह्याचं कारण काय होतं? ह्याचा स्पष्ट खुलासा माननीय सुनील पवार यांनी करायचा आहे. मला सुनील पवारांना सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही एका धर्माचे नाही, कुठल्या पक्षानं तुम्हाला इथं आणलेलं नाही, तुम्ही इथं लोकांच्या सेवेसाठी आलेला आहात. सर्व जाती धर्माला समान न्याय देण्याचं काम तुमचं आहे. त्यामुळं सुनील पवार, तुम्ही जातीयवाद निर्माण करू नका, जातीय तेढ निर्माण करू नका. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, येणाऱ्या काळामध्ये पवित्र रमजान महिना आहे, आमच्या मिरजेतला खाजा शमना मीरा साहेबांचा उरूस आहे. मग या दर्गा परिसरातली स्वच्छता तुम्ही या स्वच्छता हीच सेवा या स्वच्छता अभियानांच्या अंतर्गत करणार आहे का, हे पण आम्ही बघणार आहोत. आणि जर तुमच्यामध्ये जातीयवाद आढळून आला, निश्चित तुमच्यावर आम्ही कडक कारवाई करण्यासाठी सगळ्या मिरजकर, सांगलीकर आणि कुपवाडच्या सर्वसामान्य बहुजन समाजातल्या जनतेला घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.